नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, राज्यातील काही भागांमध्ये पाऊस हा कमी झालेला आहे, परंतु आजपासून काही भागांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टी या भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आज देखील कोकणपट्टीच्या भागांमध्ये हा पाऊस असणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा जाणून घेणार आहोत. परंतु तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील लाईक करा. हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज जर आपण या ठिकाणी पाहिलं मित्रांनो, विदर्भामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला या भागांमध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळते. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आज दुपारनंतर हा पाहायला मिळत आहे. येलो अलर्ट देखील या भागांमध्ये देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते, परंतु काही भागांमध्ये आपल्याला लातूर, बीड, धाराशिव तसेच नांदेड या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला हा पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता ही कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, परंतु या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. या ठिकाणी मित्रांनो कोकणपट्टीमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, नाशिक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे या भागांमध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज विदर्भामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो कोकणपट्टीमध्ये देखील आणि मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, खानदेशामध्ये देखील पावसाची संततधार आपल्याला आज पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.